मंडळी, बरेच दिवसातून सर्वांना ओढ होती ती पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाचा आणि आज थरार उडणार, काही क्षणात बैल पळणार. आज आपण आलेलो आहे पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात आणि कोणती कोणती बैल आल्यात हे व्हिडिओच्या समोर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पुसेगाव मैदानासाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा निसर्गाची नाळ चॅनेलतर्फे.
मित्रांनो, ह्या महाराष्ट्राला वेग लावणारा आणि मग अख्ख्या महाराष्ट्रातील लाडका बैल असा, नाव सांगायची गरज नाही, बकासूर सुद्धा मैदानात आला हिंदी केसरी. शिवा मळद मोरा, गाव कुठलं? इंदापूर. मित्रांनो, इकडे 22-11 पिस्टन आला सांबा. सासवडकरांचा सोन्या सुद्धा मैदानात दाखल. आमरापूरकरांचा जगीरा. मित्रांनो, चिपळूणकरांचा चतुर सुद्धा आलाय बघा मित्र. निंबू सर्जा
तुफान.
तुफान. मित्रांनो, 8181 रायफल सुद्धा आलाय आणि इकडे 8181 सिकंदर. मूर्ती लहान पण कीर्तिमान. लादत वय सुद्धा एक ना चांगल्या चांगल्यांना घाम फोडणार असं एक हे वासरू आहे. शंभू कुठलं गाव?
दुधीबावीकरांचा शंभू.
दुधीबावीकरांचा शंभू. इकडं
ही बोडकेवाडीकरांचा संजय.
संजय आणि पलीकडं
ती बोडकेवाडीकरांचा घरचा झालं रायफल, संजय रायफल.
बोरकोडीकरांचा रायफल. कुठलं?
वडे रायबाग.
वडी रायबाग.
वडे रायबाग.
Game changer Parsha.
Parsha.
मित्रांनो, गौतम भैया यांची नवीन खरेदी माणिक. मित्रांनो, माणिक सुद्धा आलाय बघा. पलीकडं सुंदर. मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी सुद्धा आलाय. रायफल दादा. मित्रांनो, डबल हिंद केसरी सैतान सुद्धा आलाय बघा. तानसरकरांचा सुंदर सुद्धा आलाय बघा. नाव सांगा.
सुंदर.
सुंदर उर्फ कॉकटेल. मालकांचं नाव सांगा.
संदीप पिंटू शेट मोडक.
पिंटू शेट
पिंटू शेट मोडक.
वडकी.
वाटेगावकरांचा.
वाटेगावकरांचा ट्रिपल हिंद केसरी राजा. बैल र घातला गार लागत नाही म्हणून हा. मित्रांनो, इथं बंड्या बांधलाय, त्या बैलाचं नाव नाही माहीत, तुम्हाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा. इकडं रुबाब आहे. पलीकडं वासराचं नाव सांगा. ही राया.
हो दादा, एक मिनिट.
कुठलं?
पारगाव.
पारगाव. बैलाचं नाव काय?
आमदार.
आमदार. येळूकरांचा महाकाल आणि इकडं पुणेकरांचा शिवा. दादा, नाव सांगा मालकांचं.
जय ग्रुप नाशिक.
नाशिककरांचा गुरु.
गुरु गुरु.
मित्रांनो, मांगडे तात्यांचा आहे का नाही वजीर सुद्धा आलाय बघा मैदानात. मित्रांनो, सांगायची गरज नाही तुम्हाला ह्या बैलाची. मांगडे तात्यांचा सुंदर सुद्धा आलाय. महान भारत केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरीकरांचा नंदी आहे का? करंट आहे का? कुठलं गाव?
आगळंबे.
आ आगळंबे.
आगळंबे. खडकवासला.
खडक ऑस्करांचा करंट का? सुंदर. कुठलं गाव रे?
डायरी.
धायरी. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा आहे का नाही सुंदर आहे इकडं. आणि इकडं पायलट आहे बघा, निवांत बसलेत बैल आता. मित्रांनो, हा सर्जा आहे बघा, दंगावडेकरांचा सर्जा.
बिगोन.
बिगवन निंबूतकरांचा नकऱ्या. बिगवनकरांचा दीक्षा आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो, कोल्हापूरवरनं सैराट सुद्धा आलाय बघा. मित्रांनो, बाबेडॉन सुद्धा आलाय बघा. सातारा. उरुळी देवाची यांचा सूर्या ना शिवा. हे मोहम्मदवाडीकरांचा तुफान. पलीकडं शुगर आणि इकडं इकडं रंगा राणा. गाव कुठलं?
देव.
देवापूर. सुंदर.
हा, तडाळे सुंदरन राजवीर.
राजवीर कुठला?
पडेल.
पलीकडला तडावळेकरांचा राजवीर.
आणि सुंदर.
इकडं सुंदर. बर बर. बारामतीकरांचा हिरा आणि पलीकडं बावऱ्या बारामतीकरांचाच.
हिरा.
बर बर.
हिंद केसरी वजीर.
डबल हिंद केसरी वजीर.
वजीर.
गाव कुठलं?
मुळशी.
मुळशीकरांचा वजीर. आणि पलीकडं
मावळ एक्सप्रेस लक्षा, छोटा लक्षा.
मावळे एक्सप्रेस छोटा लक्ष्या. चालते. नाव सांगा. सरदार. कुठलं गाव?
किवळ.
किवळ. पीठ लाव माळ ती. शिरपा. गाव कुठलं?
वाय चांदक.
कुठला?
चांदक.
चांदक वाई. इकडं
बाबे. बाबे.
थांबा थांबा थांबा. बाब्या कुठला?
चांदक.
चांदडचाच. चालतंय. सरजा गाव कुठलं?
उपमुख्यमंत्री केसरी झालेला आहे.
कुठला?
शिरवली, सांगली, बारामती.
शिरोलीकरांचा बारामती.
या आमची दाखवा.
हां, आता सांगा.
हरिचंद्रीकरांचा राजगड केसरी सुलतान आहे हा.
सुलतान. आणि पलीकडं
हा, आणि तो
धन्यवाद.
हे.
कुठला?
संग्राम.
मौरेकरांचा संग्राम.
राजगड केसरी.
चालतं. राजगड केसरी सुलतान.
हरिश्चंद्रीकरांचा.
बोर मसरापूरकरांचा सर्जा आणि इकडं वजीर. नेवी खिंडीकरांचा सिकंदर आणि इकडं गुरु.
तांडव.
हा, तांडव. गाव कुठलं?
महाबळेश्वर भोसले.
महाबळेश्वर. मुळशीकरांचा लक्षा. चल सर्जा. गाव कुठलं? मांढरदेवी. चालतं.
ही सचिन पाटील आणि भास्कर पाटील सुरू.
सुरू. बैलाचं ना वजीर. पलीकडं नाव सांगा हे बैल.
ह्यो पण वजीर.
ह्यो छोटा वजीर आणि ही?
ही TTV.
ही टिटवी का?
गाव सुरू.
सुरूर. मित्रांनो, लोणावळेकरांचा विराट सुद्धा आला बघा मित्रांनो पुसेगावच्या मैदानात.
मास्तर सोने.
इकडं गाव कुठलं?
बोर बोर.
भोर. बोरकरांचा मास्तर आणि सोन्या.
सोन्या.
नेरकरांचा फाकड्या आणि इकडं
पकड्या. हो, नेरकरांचाच पाखऱ्या.
पाखऱ्या का नेरकरांचा? चालतं, ठीक आहे, धन्यवाद. दररोजकरांचा रॅम्बो आणि हा हा राजा.
राजा.